जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
योगेश धुरींनी स्वतःची पात्रता ओळखून विशाल परब यांच्यावर टीका करावी. धुरींना स्वतःला उमेदवारी मिळाली नाही म्हणून सेनेच्या रमाकांत तामाणेकरांचा पराभव केला अशी घणाघाती टीका करत विशाल परब यांच्यावर युवा सेनेचे योगेश धुरी यांनी केलेल्या टीकेचा स्वाभिमानचे माणगाव ग्रामपंचायत सदस्य श्रावण धुरींनी खरपूस समाचार घेतला.
साहेबांनी गेली वीस वर्ष जो जिल्ह्याचा कायापलट केला त्याच्या संदर्भात सामान्य जनता पूर्णपणे समाधानी आहे. आणि गेली साडेचार वर्ष ज्या विरोधी पक्षाला सत्ता दिल्यानंतर आज जे आम्ही हाल बघतोय ते हाल कधी न होणार आहे. गेली वीस वर्षातले आपण अजून दहा वर्ष मागे गेलोय. नारायण साहेब असताना जो विकास झाला त्याच्यानंतर एकही काम पूर्ण झालेलं नाही आहे किंवा ह्या विनायक राऊत साहेबांनी किंवा वैभव नाईकांनी केलं नाही आहे. शिवापूर दत्तक गाव घेतल्यानंतर शिवापुरात ज्या अडीअडचणी पाहिजे होत्या, म्हणजे सोडवल्या पाहिजे होत्या, त्याच्यात ते प्रत्यक्ष पूर्ण अपयशी ठरलेले आहेत. ना वीज नाही आहे, पाणी नाही आहे, टेलिफोन नाही आहे, कुठचीच सुविधा नाही, डॉक्टर नाही तिथे, हॉस्पिटलमध्ये नर्स नाही आहेत, शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत, रस्ता नाही आहे. पूर्णतः हाल ह्या शिवापूर लोकांचे, शिवापूर लोक गावातील लोकांचे होत आहेत. ह्याच्यावर कधी ते गांभीर्याने विचार केला नाही. फक्त दौरे केले, गेले, निघून आले. प्रत्यक्षात जे करायचं त्यांनी कधी केलं नाही. त्यांना फक्त मतं पाहिजे होते, मताच्या डोळा ठेवून मतावरती त्यांनी आपली पोळी बाजून घेतली, विजयी झाले. त्याच्यानंतर साडेचार वर्षात जे हाल झाले लोकांचे प्रत्यक्षात कधी पाहणी केली नाही. त्याच्यानंतर आता जर दत्तक गाव घेतल्यानंतर आमदार नितेश साहेब आहेत आपले कणकवली देवगडचे, विकास कसा करायचा, काय असतं प्र मूलभूत गरजा लोकांच्या, हे जर पाहायचं असेल तर आमदार वैभव नाईक आणि ह्यांनी विनायक राऊत साहेबांनी जाऊन तिकडे जाऊन बघावं कणकवली देवगड नितेश साहेबांचं कार्य आणि काम, आणि मग त्यांच्यावर टीका करावी. राहिला विषय योगेश धुरींचा, योगेश धुरींनी टीका करण्यापेक्षा वैभव आमचे नितेश साहेबांनी जे काम केलं, नारायण साहेबांनी जे काम केलं, निलेश साहेब जे काम करतायत ते सगळं अनुभवावं आणि त्यांचं अनुकरण करावं, शिकावं, काहीतरी धडा घ्यावा आणि लोकांची सेवेसाठी झटावं. विशाल परबने स्वतःच्या स्वखर्चामधून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली माणगावकरांसाठी. ती आज प्रत्येक आम्ही गट तट राजकारण बघत नाही, कुठच्या पक्षाचा कुठचा कार्यक्रम असेल, कुठ कोणी असू दे, सगळ्यांसाठी उपलब्ध असते. हे हे काय करू शकले नाही. मग विशाल परबवर टीका करणे एवढा योगेश धुरीची लायकी नाही. त्यांनी एक साधी मोटरसायकल द्यावी की जेणेकरून रात्री बेरात्री कोणी एखादा मतदार समजा अडचणीत असेल तर त्याला घरी पोहोचवण्या एवढी. विशाल परबने ॲम्ब्युलन्स दिली, त्यांनी मोटरसायकल द्यावी आणि मग त्यांनी विशाल परब टीका करून तिची लायकी नाही आहे. योगेश धुरीने स्वतःच्या पक्षाची अस्तित्व गहाण ठेवली, आपली लायकी गमावली आणि पक्षविरोधी काम केलं. त्या योगेश धुरीने पक्षावर बोलू नये. त्यांनी कालच्या ग्रामपंचायत निवडणुकीला, जिल्हा परिषद निवडणुकीला पक्षाच्या विरोधात काम केलं, तरी पण पक्ष त्याला बेदखल केलं. त्याला सरपंच पदाचं उमेदवारी पाहिजे होती, पण पक्षाने त्याला बेदखल केलं. त्यामुळे सैरभैर झालेला माणूस योगेश धुरी, त्यांनी आपली अक्कल गहाण ठेवली, पक्षविरोधी काम केलं आणि आम्हाला मदत केली आहे.
आमच्या पक्षाला मदत केली आणि आमचा पक्षाचा सरपंच बसलाय, त्यांनी स्वतःच्या सरपंचाला पाडलं, तरी पण वैभव नाईक आमदार असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील आणि त्यांना जर त्याला उपतालुका किंवा जिल्ह्यावर घेतलं तर शोकांती आहे आपल्या माणगाव खोऱ्याची. पक्षनिष्ठा घाण ठेवणारा कार्यकर्ता त्याला जर संधी मिळत असेल तर सामान्य कार्यकर्ते त्याच्या गटबाजीला कंटाळून स्वाभिमानमध्ये लवकरात लवकर प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत, तसं आमचं बोलणं झालेलं आहे. सरपंच निवडीच्या वेळी त्यांनी पक्षाच्या विरोधात ह्याला ज्यावेळी सरपंच पद दिलं नाही शिवसेनेने, पक्षाची गद्दारी करून दुसऱ्या पक्षाची हातमिळवणी करून रमा ताम्हणेकरांनी ते पाडलं. त्यामुळे पक्षनिष्ठेवर त्यांनी बोलू नये. आमदार खासदार जे असतील त्यांची त्यांच्या त्यांना त्यांची पाठ थोपटण्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी खोटं आश्वासन काहीतरी भूलथापा करू नये, कारण ह्यांनी पक्षाच्या विरोधात कारवाई केलेली आहे, पक्षविरोधी काम केलेलं आहे ह्यांनी. त्यामुळे पक्षनिष्ठेवर बोलण्याचा अधिकार योगेश धुरींना अजिबात नाही. नंतर त्यांना तालुका प्र प्रमुख पाहिजे होतं, त्यावेळी पक्षाने डावललं, तरी नंतर जिल्हा युवा सरचिटणीस दिलं, त्याच्यावर समाधान मानलं, तरी पण ते पक्षासोबत आजही नाही आहेत, ते दुसऱ्या पक्षाच्या शोधात आहेत. नवीन जर पक्ष कुठचा भेटला असेल तर तिथे ते जाणार आहेत. त्यामुळे योगेश धुरींनी पक्षनिष्ठा आणि योगेश विशाल परब यांच्यावर बोलण्याएवढी योगेश धुरींची लायकी नाही आहे.